नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या उत्तम भविष्याची कामना करत मी व्हिडिओला सुरुवात करते आणि व्हिडिओ ऐकण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या संस्कृती दर्शन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना विजया एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण ऐकणार आहोत विजया एकादशीची व्रतकथा. एकदा धर्मराज युधिष्ठिरांनी विचारले, हे वासुदेव, माघ महिन्याच्या कृष्ण पक्षात कोणती एकादशी येते आणि तिचा विधी कसा आहे हे सविस्तर सांगण्याची कृपा करावी. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, युधिष्ठिर, एकदा देवर्षी नारदांनी ब्रह्मदेवांना माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील विजया एकादशीच्या व्रताने मिळणाऱ्या पुण्याविषयी विचारले होते. तेव्हा ब्रह्मदेवांनी या व्रतासंदर्भात त्यांना जी कथा आणि विधी सांगितली ती ऐक. ब्रह्मदेव म्हणाले, नारद, हे व्रत अतिप्राचीन, पवित्र आणि पापनाशक आहे. हे राजांना विजय प्रदान करते, यात यत्किंचितही शंका नाही. त्रेतायुगात मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम जेव्हा लंकेवर आक्रमण करण्यासाठी समुद्रकिनारी पोहोचले तेव्हा त्यांना समुद्र पार करण्याचा कोणताही उपाय सुचत नव्हता. त्यांनी लक्ष्मणांना विचारले, सुमित्रानंदन, कोणत्या उपायाने हा समुद्र पार करता येईल? यात खूप मोठे आणि भयंकर जलचर जीव आहेत. मला असा कोणताही उपाय सुचत नाही ज्यायोगे हा अगदी सहजगत्या पार करता येईल. लक्ष्मण म्हणाले, हे प्रभू, आपणच आदिदेव आणि पुराण पुरुषोत्तम आहात. आपणापासून काय लपले आहे? येथून अर्धा योजन दूर कुमारी द्विपाद महर्षी बकदाल्भ्य राहतात. त्यांनाच यावर उपाय विचारावा. श्रीरामांनी बकदाल्भ्य मुनींच्या आश्रमात जाऊन त्यांना नमस्कार केला. महर्षींनी प्रसन्न होऊन श्रीरामांना येण्याचे कारण विचारले. तेव्हा श्रीरामचंद्र म्हणाले, ब्राह्मण, मी लंकेवर आक्रमण करण्याच्या उद्देशाने आपल्या सैन्यांसह येथवर आलो आहे. मुनीश्वर, समुद्र पार करता येईल असा एखादा उपाय सांगण्याची कृपा करावी. महर्षी बकदाल्भ्य म्हणाले, हे श्रीराम, माघ महिन्याच्या कृष्ण पक्षात जी विजया नामक एकादशी येते तिचे व्रत केल्याने आपला विजय होईल. निश्चितच आपण आपल्या वानरसेनेसह समुद्र पार करून जाल. राजन, आता या व्रताचा फलदायक विधी ऐका. दशमीला सोने, चांदी, तांबे किंवा मातीचा एक कलश स्थापन करावा. तो कलश पाण्याने भरून त्यात विड्याचे पाणी ठेवावी. त्यावर भगवान नारायणाच्या सुवर्णमूर्तीची स्थापना करावी. एकादशीला पहाटे उठून स्नानादीतून निवृत्त होऊन कलशाची पुन्हा स्थापना करावी. पुष्पहार, चंदन, सुपारी व श्रीफळाद्वारे विशेष रूपाने त्यांची पूजा करावी.
कलशावर सप्तधान्य व जव ठेवावे. गंध, धूप, दीप आणि विविध प्रकारच्या नैवेद्याने पूजा करावी. कलशासमोर बसून उत्तम कथा वार्ता करून संपूर्ण दिवस प्रसन्नतेने व्यतीत करावा आणि रात्री येथे जागरण करावे. अखंड व्रताच्या सिद्धीसाठी तुपाचा दिवा लावा. नंतर द्वादशीला सूर्योदय झाल्यानंतर एखाद्या जलाशयाजवळ म्हणजेच नदी, झरा किंवा तलावाच्या काठी त्या कलशाची स्थापना करावी आणि त्याची विधिवत पूजा करून भगवंताच्या प्रतिमेसह तो कलश वेदवेत्ता ब्राह्मणास दान करा. कलशाबरोबरच आणखीनही मोठे मोठे दान केले पाहिजे. श्रीराम, आपण आपल्या सेनापतींसह या विजया एकादशीचे व्रत विधिवत व्रत करा. यामुळे आपला विजय अवश्य होईल. ब्रह्मदेव म्हणाले. नारद, हे ऐकून प्रभू श्रीरामांनी मुनींच्या सांगण्यानुसार त्यावेळी विजया एकादशीचे व्रत विधिवत केले. ते व्रत केल्याने श्रीरामचंद्र विजयी झाले. त्यांनी युद्धात रावणाचा वध केला, लंकेवर विजय मिळवला आणि सीता मातेला प्राप्त केले. वत्स, जे लोक या विधीनुसार व्रत करतात त्यांना इहलोकी विजय मिळतो आणि त्यांचा परलोकीही अक्षय टिकून राहतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, युधिष्ठिर, म्हणून विजया एकादशीचे व्रत केले पाहिजे. या महात्म्याच्या पठण आणि श्रवणानेच वाजपेय यज्ञाचे फळ मिळते. ही होती विजया एकादशीची व्रतकथा. या व्रतकथेचे पठण किंवा श्रवण केल्याने वाजपेय यज्ञाचे फळ मिळते आणि आपला विजय निश्चित असतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.